मी ताक करलेली.
काय करायली?
ताक.
ताक करायली. येते तुला करायला?
येते.
बर, बनव.
मम्मी पप्पा कुठं गेले?
ऑफिसला.
वापिता नान हे मामा वापिता गेले.
हां.
पप्पा वापिता गेले.
हं. येते तुला बनवायला?
येते.
बनव पटकन.
किती वेळ लागले?
किती वेळ झाला का नाही बघ, तू बनवायला लागली. लोणी आले का त्याला?
हे?
लोणी त्याच्यातच खायचं का? बनव पटकन ताक. झालं का?
नाही अजून केलं.
कुणा कुणाला बनवायली ते ताक?
मम्मीना, पप्पांना, दादीना, होईना.
हं.
सगळ्यांना बोल.
सगळ्यांना बनवायली?
हॅलो.
हलव आणखी. घुसळ आणखी त्याला चांगलं. शाळेत गेलती ना आज?
गेलते. ते खायचं.
काय म्हणल्या मॅडम?
ही ही नको, ही काय आहे?
कर ना ती. ती काढलं का मग ह्याच्यात घ्यायचं. मॅडम काय म्हणल्या?
मेहनत.
अगोदर बनव ना. काय म्हणल्या मॅडम? बघ, लोणी येईल का नाही त्याच्यावर?
कुठं?
येईल का नाही?
कुठं?
बघ.
हं?
हं.
खाऊन बघते.
हं.
ना.
छान आहे ना?
ह्यानं
सांडल सांडल. बनव पटकन. असं असं दोन्ही हातानं. दोन्ही हातानं हलवायचं बाई, सांडतंय तसं.
कुठं?
तसं हलव.
हात.
अवघड लावू हात. दमली तू.
पाणी पाणी.
पाणी नको टाकायचं.
नाही, पाणी प्यायला नाही.
हं, बनव.
हवत.
हलवायचं. सांडेल सांडेल तसं.
<laughs>
छान आहे.
छान छान. मम्मी बनन तर बनन.
बंद.
आता ठाक बनन, उद्या ठाक बनन.
बर बर. काय आणायचं आणखी?
बनन.
आणखी?
मम्मी, आता गाडी आणते.
बर बर.
बुम गाडी पप्पा ठाके.
पप्पासारखी गाडी आणायची. बर. झाला का नाही?
नाही अजून.
बनव पटकन. दोन्ही हाताने धरते.
गुड.
तसं करू नये. छान आहे. बनव.
I.
छान लागले का? छान आहे.
बोटन लाग आणि शिकवण.
तुला शिकवते हा मी.
नाही.
सांडू नको. दोन्ही हाताने धर.
मम्मी हवं.
हम्म. हम्म.
माझी आंघोळ थकली आलं.
हळू.
मी पाणी करणार.
नको, राहू दे ना.
आता ना.
काय करायली तू ते? काय खायली?
दही.
लोणी.
लोणी नुनी.
हं.
नु नु नाही मी मत नु नु नो न ह्यानु.
लोणी. हम्म. झालं का ताक?
आता मला काय करूची?
कर ना मग. झालं का? झालं का? बनव पटकन.
पाणी पिवचे. हात हात कुठं?
बघू लोणी आले का नाही.
कुठं आहे?
बर.
कुठे?
हम्म. आले का नाही? हं. बनव पटकन.
नाही.
का नाही हो, बघ. दोन्ही हातांना धरते.
नाही.
हं. बनव. झालं का?
नाही. मम्मी हो फुगा.
हम्म, हम्म. दोन्ही हातांना धरायचं तुला.
आता
हम्म.
कत.
कुणा कुणाला देणार आता?
काय?
ताक.
ताक.
हम्म.
दोघं मम्मीनं नाही उईना.
कुणा कुणाला देणार सांग ना.
मम्मीनं नाही उईना.
हां, उवीला. उर्वीलाच देणार का? हम्म?
थकान थकान.
झालं का?
नाही.
दोन्ही हातानं धरती, पटकन बनव. आंबट आहे.
इकडं नाही खायचं.
हम्म.
ते दादा हाय या ते नाही दादा.
एवढं लोणी बनवलं माहिती तू? एवढं लोणी बनवलं.